ग्रामपंचायत वडजी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी वडजी गावामध्ये मोठ्या उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी यशवंत विद्यालय वडजी तसेच जिल्हा परिषद शाळा या विद्यार्थ्यांनी गावामध्ये प्रभात फेरी काढून गावाची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे सरपंच सुनीता विजय सपकाळ यांनी ध्वजारोहण केले. त्याचवेळी सचिव नापडे मॅडम, ग्रामपंचायत सर्व सदस्य तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिक्षकवृंद, विद्यार्थी तसेच भीमसैनिक सदाशिव इंगळे यांनी स्वतः रचलेली गाणी सादर करण्यात आली. त्याचप्रमाणे शवपेटीचे लोकार्पण करण्यात आले. ग्रामपंचायत वडजी यांचे तरुण मित्रमंडळ व गावकऱ्यांनी आभार व्यक्त केले. 87NPS News नाशिकसाठी प्रतिनिधी अनुप सोनवणे, वडजी.
आपल्या गावचे सर्व गावकरी मंडळी, बंधू भगिनींनी आणि आपल्या दोन्ही शाळेमधील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तर बंधू, या ठिकाणी मी आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून आपल्या समोर एक वेडं गीत सादर करत आहे आणि या गीताला मला ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी या गीताला मला अनुमती दिलेली आहे. मी त्यांचे आभार मानतो. तर ऐका, मी काही मोठा कवी गायक नाही, मी आपल्याच मधला एक साधारण मनुष्य आहे. तर काही चुका घडल्यास मला क्षमा करावी अशी मी विनंती करतो आणि माझ्या गीताला सुरुवात करतो. स्वातंत्र्य दिन हा चिराई बोल, स्वातंत्र्य दिन हा चिराई बोल, झेंडा तिरंगा उठे फडकोया. अरे स्वातंत्र्य दिन हा चिराई बोल, स्वातंत्र्य दिन हा चिराई बोल, झेंडा तिरंगा उठे फडकोया. मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया. स्वातंत्र्य दिनाची राई बोल, स्वातंत्र्य दिनाची राई बोल, झेंडा तिरंगा उठे फडकोया.
मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया. संविधानाने देश हा नटला, संविधानाने देश हा नटला, लोकशाहीचा उदय झाला, लोकशाहीचा उदय झाला. आम्ही नागरिक भारत देशाचे, आम्ही नागरिक भारत देशाचे, सारा समाज जागून उठला, सारा समाज जागून उठला. वंदे मातरम नारा देऊनी, वंदे मातरम नारा देऊनी, प्रेम भाव इथे हा टिकवूया. मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी देऊया. भारत देशाचे आम्ही देशवासी, भारत देशाचे आम्ही देशवासी, आमचे नाते हे एकमेकाशी, आमचे नाते हे एकमेकाशी. क्रांतिकारांना आदर्श मानतो, क्रांतिकारांना आदर्श मानतो, विचारांना प्रणाम करतो, विचारांना प्रणाम करतो. बंधुभाव आणि आपलंच गाव, बंधुभाव आणि आपलंच गाव, या अभियान इथे राबवूया. मानवंदना सलामी देऊया, मानवंदना सलामी.